Hello hello hello, good evening, good evening, good evening Mahesh sir. Mahesh sir, nice to see you again sir.
Thank you.
Sir, यावेळेस ना मी मस्तपैकी पाठ करून आले आहे सगळं. यावेळेस पाठ नका फिरवा सर, प्लीज. माझं ठीक आहे, पण माझ्या पार्टनरने कमाल केली आहे. स्वतःच तीन सिम कार्ड विकत घेतले आणि स्वतःलाच दीडशे वोट केले. सिक्रेट आहे, सिक्रेट आहे, बट ठीक आहे. म्हणजे खरं तर त्याच्यामुळेच मी हा आज दिवस बघते, कळलंय का? म्हणजे एक तो दिवसही त्याच्यामुळेच बघितला,
वा वा.
आजचा दिवसही मी त्याच्यामुळेच बघते. सो आपण प्लीज सुरू करूया. ओके, सुरू करूया. चलो.
या welcome. ए ए ए.
येड्या.
या या.
Good evening sir, thank you so much for shopping.
हा, good evening. हो सर, हे घ्या आणि अ, मला याचं बिल करून द्या लवकरात लवकर,
Yes yes sir, definitely, लगेच सर. सर,
वेळ कमी आहे. हां,
तुमचं बिल झालं आहे सात हजार.
ओके ओके, सात हजार ना?
पण मी काय म्हणत होते ना की तुम्ही अजून एक तीन हजारांची शॉपिंग केली ना की तुमचं दहा हजारांचं बिलिंग होतंय सर, आणि त्याच्यावर तुम्हाला स्क्रॅच अँड विन ऑफर आहे आणि डिस्काउंट तर आहेच ना सर.
नाही पण नको ना, झालं माझं शॉपिंग वगैरे सगळं.
सर एकदा ट्राय करा, ऑफर आहे म्हणून मी सांगते, बाकी माझं तसं काहीच नाही. बघा सर, एकदा ट्राय करा.
नाही नाही, म्हणजे तुम्ही बोलताय तर बरं ठीक आहे, तुम्ही एखादं काहीतरी दाखवा मला ते.
Yes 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 sir, तुमची दहा हजाराची बिलिंग होण्यासाठी मी तुम्हाला हे बघा, हे एक टी शर्ट आणि ही डेनिम देते सर, चालेल?
हां हां हां, चल चल,
ग्रेट. सर, कसं तुम्ही पे करणार आहात, Cash, card?
Card card.
Okay sir, please card द्या.
ओके.
येस सर, मी तुमचं हे कार्ड लगेच स्वाईप करते. Okay.
हां, ए scratch card.
Yes yes, I am so sorry sir, मी विसरले. हे तुमचं scratch card.
Thank you, thank you.
All the best sir. Sir pin. Okay, thank you sir. आलं सर?
नाही येते येते, हा येते, थांबा ना.
सर आलं आलं? अहो सर आलं असेल, बघू द्या ना.
अहो थांबा ना.
ओ my God sir, अहो सर, सर तुम्ही नशीब काढलंय सर.
काय
सर तुम्हाला भरभरून डिस्काउंट मिळालाय सर, वीस टक्के.
काय सांगता? Yes, वीस टक्के discount
Yes yes sir, congratulations.
लगेच ना माझ्या त्या अकाउंटमधून डिडक्ट करा वीस टक्के डिस्काउंट तुम्ही जे दिलाय ना मला. हा हा, पटकन पटकन.
Yes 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 sir, चौदा हजारांवर वीस टक्के डिस्काउंट.
अहो काय फालतूगिरी लावली तुम्ही. आधी तुम्ही म्हणाला सात हजाराच्या नंतर दहा हजार शॉपिंग करा, दहा हजार शॉपिंग केली जात, तुम्ही म्हणता चौदा हजार शॉपिंग करा. कशाला? काय काय गरज नाही मला.
नाही नाही सर, तुम्ही घ्या तरी एकदा, तुमच्याच प्रॉफिटसाठी मी सांगते.
बरं आहे का ना, ह्या चौदा हजारावर मला वीस टक्के डिस्काउंट नक्की मिळेल ना?
हां Sir, माझ्याकडे कमाल ऑफर आहे.
आता एक रुपया खर्च करणार नाही मी.
तुमचा एक रुपयाही खर्च होणार नाही, हंड्रेड पर्सेंट सर. एकदा फक्त ऑफर ऐका आणि नाही आवडली तर नका घेऊ सर, रिजेक्ट करा लगेच सर.
बरं सांगा लवकर पटकन, टाइमपास करू नका.
येस, ये बात ये बात. सर काय आहे ना, आता चौदा हजारांची शॉपिंग केल्यामुळे तुम्ही आमचे प्रीमियम कस्टमर झालेले आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला एक छान ऑफर देणार आहोत. तुम्ही आमच्या सुपर बंपर लकी ड्रॉमध्ये डायरेक्ट एंट्री घेऊ शकता सर.
अच्छा.
तुमचं स्टेटस वाढेल एवढंच सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, बर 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 बरं सांगा काय ते.
तुमच्या लकी ड्रॉचं हे आहे prize sir. Congratulation once again sir.
Thank you.
Please open it
तुमच्या सुपर बंपर लकी ड्रॉ मध्ये तुम्ही मला बॉल दिलाय.
sir. एक मिनिट, हा साधा सुधा बॉल नाहीये, कळते का तुम्हाला? हा गोल्फचा बॉल आहे, गोल्फ.
अरे गोल्फचा बॉल आहे, मग डोळा काढून या ठिकाणी लावू का? काय बोलताय तुम्ही? चौदा हजाराचा तुम्ही मला बॉल दिलाय?
अहो नाही, मी तुम्हाला सांगते ना सर, गोल्फचा बॉल आहे. कसं आहे ना, गोल्फ फक्त स्टेटस असलेली लोकच खेळतात.
हां
बॉल आहे आणि त्याच्यावर येस सर, हे बघा सर, हे मस्तपैकी क्लासिक लेजंड एडिशनचे कपडे आहेत, मस्त सूट होत आहेत तुम्हाला.
ऐका ना, हे
हे टी शर्ट आहे, आतमध्ये ह्याच्या बॉटम्स आहेत आणि सर मिलेनियम कॅप. सगळी तयारी झालेली आहे, तुम्ही आता पूर्णपणे गोल्फ खेळायला तयार आहात सर.
हां
सर एक काम करा ना, तुम्ही हे सगळे कपडे घाला आणि आपण ना एक छान फोटोशूट करूया सर.
चालतंय की मग माझं फोटोशूट?
फोटोशूट, येस सर, तुमचं फोटोशूट होणार सर.
एकच मिनटं, मी लगेच कपडे घालून येतो.
तुम्ही कपडे बदलून या, तोपर्यंत मी महेश सरांना जोक सांगते.
काय येतो लगेच, आलोच.
येस yes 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 Mahesh sir, एक जोक, एक जोक. हा हा, धरण ते ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सांगा सर. विचार करा, विचार करा, सगळ्यांनी विचार करा. आठवतं आठवतं? धरण ते ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? मी सांगते sir. Damn it.
Madam madam ऐका ना, हे हे कपडे इथे ठेवून देऊ?
Yes yes. Oh my God सर, सर तुम्ही काय कमाल दिसताय सर, एकदा फक्त बघा.
अहो ऐका ना, पण ह्या
वा, ओ गॉड, क्या बात आहे सर. आता सध्या फोटोशूट, आता फोटोशूट. ओके ओके, एक एक छान पोज विथ स्माइल सर.
बर हां
क्या बात आहे सर, वा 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 वा, सुंदर सर, सुंदर. एक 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 अजून एक. वा सर, मस्त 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 मस्त. सर तुम्हाला माहितीये का, तुमचे हे फोटो ना आमच्या प्रीमियम कस्टमर मॅगझिनच्या कव्हर पेजवर जाणार आहेत सर.
काय सांगता?
तुम्ही फेमस होणार आहात, मस्त फेमस होणार आहात सर तुम्ही.
हा
आता आपण एक काम करूया, अं,
असं
मोबाईल घेऊन गेला.
सर, मी तुम्हाला लगेच याचं बिलिंग करून देते. ओके?
हा, म्हणजे हे ऑफरवर कपडे लय भारी. ए- एक मिनिट, एक मिनिट मॅडम, एक मिनिट. मला मेसेज आलाय हो.
Yeah, okay sir, carry on please.
अहो, एक्केचाळीस हजार गेले बँकेतून माझ्या.
अच्छा अच्छा, तो मेसेज आलाय.
हां, करेक्ट आहे म्हणजे?
हां, बरोबर आहे सर, करेक्ट आहे. मी स्वाईप केलं ना सर कार्ड.
अहो, कसले एक्केचाळीस हजार रुपये?
हे शर्ट, हे टी शर्ट जे आहे ना तुमचं, ते अकरा हजार, बॉटम सोळा हजार आणि आधीचे चौदा असे मिळून एक्केचाळीस सर.
हा, हे का तुमची टोपी, हे का तुमचा टी शर्ट, हिच्या आईला नको मला काय.
अहो सर,
ही घ्या तुमची पॅन्ट, गोल्फ का काय तिची. हा, हे सगळं तुम्हाला ठेवा.
अहो सर सर
या आईला नुसतं सकाळपासून आल्यापासून लुटते ही बाई मला. सात हजाराचं दहा हजार, दहा हजारचं चौदा हजार. हे मोबाईल माझा आहे.
सर सर सर
हे हे सगळं सगळं केलंय. हा, मला काय नकोय आता.
शा- शांत
हे बघा, तुम्ही माझं डिस्काउंट द्या, मला माझे पैसे परत द्या.
सर, दोन दोन मिनिटं शांत व्हा सर, प्लीज शांत व्हा.
बाकी काय ऐकून नाही घेणार.
मी मी बघते काहीतरी. मी तुम्हाला रिफंड नाही करू शकत, पण मी तुम्हाला क्रेडिट नोट बनवून देते. ठीक आहे, मी तुमच्यासाठी क्रेडिट नोट बनवते.
माझे जुने कप जुने कपडे, माझे कपडे कुठे गेले?
तुम्ही काढून ठेवले तिथेच असणार आहेत सर, प्लीज हेल्प युअरसेल्फ.
अहो, ह्या बाटलीच्या बाजूला ठेवले होते इथं.
तुम्ही या बकेटमध्ये कपडे ठेवले?
आम- आतमध्ये हँगर नाही काय नाही, मग कुठे ठेवणार?
अहो सर, इथे का ठेवले?
आ-
या बकेटमधले कपडे आम्ही दान करतो,
दान केले.
पुण्य कमवतो सर आम्ही.
अहो, पाप लागेल तुम्हाला. एकतर असं उभं केलंय मला मॉलमध्ये आणि माझे कपडे पण घेऊन गेले आता.
सर तुम्ही प्लीज शांत व्हा. हे बघा, हे घ्या, ही तुमची क्रेडिट नोट आहे एक्केचाळीस हजाराची आणि ही ऑफर उद्यापासून सुरू होते. पुढच्या दोन महिन्यात तुम्ही केव्हाही इथे येऊन एक्केचाळीस हजाराची शॉपिंग करू शकता सर. Sir, happy shopping.
अरे, हॅपी शॉपिंग, डोकं फिरलं काय?